विजय कोंबे सर अनेक वर्षांपासून या संदर्भात आंदोलन करतायत, बोलत असतात, त्या संदर्भातलं सरकारला वारंवार निवेदनं देत असतात. त्यांच्याकडे आपण जाणार आहोत. विजय कोंबे सर, काय सांगाल तुम्ही?
महत्वाचा मुद्दा आहे की पहिल्यांदा आपण अशैक्षणिक कामाबद्दल बोलायचं की या महाराष्ट्रातल्या चौदा हजार तीनशे त्र्याहत्तर शाळांच्या संबंधाने बोलायचं, या दोन गोष्टी या ठिकाणी महत्वाच्या आहेत. पहिला मुद्दा आहे अशैक्षणिक कामाचा. सर्व संघटनाच नव्हे तर पालक आणि सर्वजण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारची अशैक्षणिक कामे शिक्षकांवर लादल्या जातात त्याबद्दल सातत्याने बोलत आहे. गुणवत्तेचा प्रश्न या गोष्टीशी निगडित आहे. शासनाला वारंवार आपण आवाहन केलं आहे, विनंती केली आहे की हे कामं काढून घ्या. आज बीएलओच्या नावाखाली प्रत्येक शाळेतील एक एक दोन दोन शिक्षक वर्षभर त्या कामात व्यग्र आहेत, त्याचा परिणाम दैनंदिन अध्यापनावर होतो. वेगवेगळे अनेक उपक्रम राबवले जात राबविले जात आहेत. याच व्यासपीठावर मॅक्स महाराष्ट्र आवाज माझामध्ये याबद्दल आपण स्वतंत्र चर्चा केली आहे, अनेक वेळा आंदोलन आहे.
हो,
आता अकरा सप्टेंबरला राज्य प्राथमिक शिक्षक समितीनं विद्यार्थ्यांना शिकू द्या, शिक्षकांना शिकवू द्या ही थीम घेऊन, हे घोषवाक्य घेऊन नागपूरला हजारो लोकांचा मोर्चा काढला. मूळ मुद्दा आहे की गुणवत्तेसाठी खरोखर विद्यार्थ्यांची गुणवत्ता पाहिजे असेल तर शिक्षकांना या कामापासून, अशैक्षणिक कामापासून दूर ठेवलं पाहिजे. आज या शाळा या अशैक्षणिक कामामुळे वैताग शाळा झाल्या, एवढी माहितीचा हव्यास, एवढी माहितीची भूक भागव भागवता भागवता जात नाही.
बरोबर आहे.
अशा परिस्थितीमध्ये जेव्हा शासनावर दबाव वाढल्यानंतर शिक्षक दिनाच्या दिवशी पाच सप्टेंबर रोजी मुंबईला आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की आम्ही शिक्षकांकडून सर्वच्या सर्व प्रकारची अशैक्षणिक कामे काढून घेणार.
हो,
बीएलओचं जे काम आयोग देतं त्या कामावर सुद्धा स्थानिक प्राधिकरणाची परवानगी घेऊन अधिकाऱ्यांना विचारूनच आम्ही शिक्षकांच्या नियुक्त्या करू. परंतु आता जी भूमिका मांडली जात आहे ही टोटली विसंगत भूमिका आहे. माननीय मंत्री महोदय कबूल करतात, मान्य करतात की अशैक्षणिक कामामुळे दर्जेवर परिणाम होतो, गुणवत्तेवर परिणाम होतो, याचे विपरीत परिणाम होत आहे. परंतु आम्ही अशैक्षणिक कामेच देऊच, ते कमी करता येणार नाही, हे हे विसंगत आहे. हे असं जर खरोखर विधिमंडळात अशा प्रकारचं बोललं गेलं असेल तर याचा कुठेतरी विचार केला गेला पाहिजे, याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे, याचे विपरीत परिणाम होणार आहे. दुसरीकडे अत्यंत महत्वाची गोष्ट अशी आहे की हे सुरू असताना जर शासनाला हे कामं कमी करायचे नाही आहे तर आताच एकवीस नोव्हेंबरला अशैक्षणिक कामाच्या संबंधानं उच्चाधिकार कमिटीची मिटिंग झाली, माननीय आयुक्तांनी मिटिंग घेतली, माननीय शिक्षण संचालकांनी मिटिंग घेतली, माझ्या संघटनेचे राज्य उपाध्यक्ष राजन सावंत त्याचे सदस्य नियुक्त केले गेले आहे. मग एकीकडे जर शासन समित्या नियुक्त करून अशैक्षणिक कामाचे भार कमी करण्याचा निर्णय घेत आहे तर माननीय मंत्री महोदयांनी जर अशा प्रकारचं वक्तव्य केलं असेल तर हे खेदकारक आहे असं आम्हाला वाटत नाही. जोपर्यंत अशैक्षणिक कामं बंद होत नाही, कमी होत नाही, तोपर्यंत राज्यात शैक्षणिक गुणवत्तेमध्ये आपण बोलू शकणार नाही. आणि या वैताग शाळा हा
Kombe sir, Kombe sir, Kombe sir, Kombe sir, तुमचा या संदर्भातला अभ्यास आहे, तुम्हाला मी विचारू इच्छितो की अशैक्षणिक कामं अशी पूर्ण वर्षभरातून किती आणि कुठल्या प्रकारची शिक्षकांना दिली जातात ते जरा प्रेक्षकांना कळलं तर एकंदरीत लोकांना कळेल, म्हणजे सर्वसामान्य माणसाला की शिक्षकांना कुठल्या कुठल्या कामाला जुंपवलं गेलं.
बऱ्याचदा स्वच्छता दूत स्वच्छता दूत म्हणून शिक्षकाला बोलावले जातात, स्वच्छतेच्या कामामध्ये गुंतवले जातात. नंतर पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, दोन ऑक्टोबर, नऊ ऑगस्टला ज्या तुमच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रामसभा होतात त्या ग्रामसभेमध्ये एका ग्रामपंचायतीच्या सचिवाकडे तीन तीन दोन दोन ग्रामपंचायत असल्या कारणाने शिक्षकाला, मुख्याध्यापकाला त्या ठिकाणी सचिव म्हणून तात्पुरती व्यवस्था केली जाते, इतिवृत्त लिहायला भाग पडलं जातं. त्याच्या माध्यमातून त्याला स्कीम बद्दल कोणतीही माहिती नसताना त्याला ग्रामसभेसमोर बसवलं जातं. दुसरी गोष्ट, शाळेमध्ये जे अशी कामं आहे ते असे दृश्य स्वरूपात लोकांना माहीत पडत नाही. ते कामं कसे आहे, ऑनलाईन कामं. दररोज शाळेत आलं की शिकवण्यापेक्षा हा कागद दे, तो कागद दे, ऑफलाईन दे, ऑनलाईन दे, हार्ड कॉपी दे, सातत्याने हे काम सुरू आहे. ते संपता संप संपेना. एकोणतीस हजार शिक्षकाच्या जागा रिक्त असताना एकट्या पालघर जिल्ह्यात बावीस हजार जागा रिक्त आहे, कोल्हापूर जिल्ह्यात तेराशे जागा रिक्त आहे. अशा परिस्थितीमध्ये शिक्षकांनी आपलं वर्ग अध्यापन करायचं की ऑनलाईन कामाचीच भूक भागवायची. कोणीतरी आता शालेय पोषण आहारची माहिती मागितली, त्याचे तीनशे तीनशे पानं द्यायचे आहे. एका आमदार महोदयांनी गणवेश योजनेची पूर्ण माहिती मागितली, प्रत्येक शिक्षकाला ती माहिती हजारो पेजेस द्यावे लागत आहे. ही कामं इथं शिक्षकेतर कर्मचारी नाही आहे, क्लर्क नाही आहे, स्टेशनरी नाही आहे, ऑनलाईनची कोणतीही सुविधा दिली नाही. या कामातच सकाळचा दिवस निघाल्यापासून आज कोणती माहिती द्यायची, मधातच मिटिंग येते, डायरेक्टची मिटिंग येते. आम्ही याला अशैक्षणिक कामातच हे मोडतात, कारण यामुळे आमचं शैक्षणिक काम प्रभावित होते. शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीप्रमाणे आपण आरटी दोन हजार नऊ आणलं. आरटी दोन हजार नऊच्या सेक्शन सत्तावीस मध्ये आपण दशवार्षिक जनगणना, आपत्ती निवारण आणि प्रत्यक्ष निवडणुकीचं काम आहे.
बरोबर आहे,
परंतु याशिवाय
बरोबर आहे. वेगवेगळ्या पद्धतीची कामं खूप दिली जातात. कोविडच्या काळामध्ये हॉस्पिटलमध्ये लाईन लावण्यापासून तर दारूच्या गुत्त्याच्या दुकानासमोर शिक्षकांना लाईन लावण्यापर्यंतची कामं यावेळी दिली गेली. ही कोंबे सरांनी त्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. एकंदरीत शाळा वाचवण्यासाठी महाआंदोलन उभं केलं पाहिजे. शाळा वाच शाळा वाचल्या तर शिक्षक वाचेल, शिक्षक वाचले तर शिक्षण वाचेल, अशा पद्धतीचं मत श्यामदादांनी मांडलेलं आहे. विजय कोंबे सर, एक कोंबे सर, यातून ही कोंडी फोडायची असेल तर काय केलं गेलं पाहिजे? आपल्याकडे सात मिनिटं राहिले.
माननीय गायकवाड साहेबांनी ज्या प्रकारचे विचार व्यक्त केले, सर्व सामाजिक ज्यांना ज्यांना वाटते की संविधानाचं पालन करून ही सामाजिक धारणा जी आहे ते समाजाच्या शोषित वंचितांच्या घटकांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी समविचारी लोकांनी एकत्र आलं पाहिजे आणि कोणतेही वेगळे विषय न येता केवळ शिक्षण वाचू द्या, गोरगरिबांचं शिक्षण वाचण्यासाठी, शाळा वाचण्यासाठी आणि गुणवत्तेसाठी सर्वांनी एकत्र लढा देण्याची गरज आहे, एक व्यासपीठ निर्माण करण्याची गरज आहे. मात्र यासाठी खूप वेळ आता राहिलेला नाही, तात्काळ काहीतरी लोकाग्रणी निर्णय घेण्याची गरज आहे आणि त्यासाठी पुढाकार म्हणून आम्ही सदैव समिती म्हणून तयार आहोत. सर्वांचं सहकार्य लाभलं पाहिजे आणि राजकीय पक्षांनी सुद्धा यावर आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे.
सगळ्यांनी पुढाकार घेतलं पाहिजे एकत्रित.